ajitpawar गटात पक्षांतर्गत संघर्ष उफाळला, पदाधिकारी निवडीवरून खल. पलूसमधील राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे माजी क्षेत्राध्यक्ष प्रदीप कदम गटाला वगळून पदाधिकारी निवड झाल्याने ऐन निवडणुकीच्या तोंडावर दोन गटात जुंपली आहे. जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांनी एकतर्फी आणि बिन विश्वासात घेता पक्षांतर्गत निवडी केल्याचा आरोप प्रदेश सरचिटणीस प्रताप पाटील यांनी पलूस येथील राष्ट्रवादी प्रदेश मेळाव्यात व्यक्त केला. यामुळे राष्ट्रवादीत दोन गट असल्याचे आणि पक्षांतर्गत संघर्ष उफाळून आल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. जर पक्षातील पदाधिकारी विश्वासात घेतले जात नसतील तर पलूस नगरपालिकेच्या निवडणुकीत स्वतंत्र लढावे अशी मागणी कार्यकर्त्यांनी चक्क मेळावा प्रदेश सरचिटणीस प्रताप पाटील आणि पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी अध्यक्ष प्रदीप कदम त्यांच्यासमोरही खदखद व्यक्त केल्याने पलूस तालुक्यातील राजकीय क्षेत्रात भूकंप आलेला आहे. या भूकंपाची चर्चा आता जिल्हाभर सुरू झालेली आहे. प्रदेश सरचिटणीस प्रताप पाटील यांनी थेट जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्यावर आरोप करत त्यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. त्यामुळे पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था पाहायला मिळते आहे. मागील 2 वर्षात पलूस तालुक्यात राष्ट्रवादी ajitpawar गटाची ताकद वाढवण्यासाठी प्रदीप कदम यांना जीवाचे रान केले असून पलूस कडेगाव विधानसभा अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारून पक्षाला ऊर्जितावस्था आणल्याचा दाखला देत पाटील यांनी थेट कदमांची पाठराखण केली. त्यामुळे पलूसमध्ये प्रदीप कदम विरुद्ध निलेश येसुगडे असा नवा संघर्ष पेटलेला आहे. ऐन निवडणुकीत पडलेली ही संघर्षाची ठिणगी किती भडकणार याची चर्चा तालुक्यात रंगू लागलेली आहे आणि याचा फटका येसुगडे यांना बसणार का हे आता पाहावं लागणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.